नमस्कार मंडळी, मी सागर. मंडळी, आज आमचं हॉटेलला होतो तो म्हणजे पोपटीचा बेत. मग काय, सात किलो शेंगा, पाच किलो चिकन, अंडी, रताळी, मके सर्व काय आणलं आणि मेन लागतं ती मामुर्डी. आणि मी स्वतः डबे भरायला सुरुवात केली. दोन डबे आणि एक मडकासुद्धा होता. जास्त लागतं ते मीठ, जाडं मीठ लागतं खास करून, ते सुद्धा घेतलं आणि डबे भरायला सुरुवात केली. दोन डबे भरले, त्यानंतर मडका वगैरे भरायला सुरुवात केली. एकदम पद्धतशीर प्रमाणे भरलेत, बघू शकता तुम्ही. आणि मग पॅक वगैरे केलं आणि मग जाऊन हॉटेलच्या मागेच जाऊन लावलं सर्व. आणि मग तिथून लाकडं घेऊन आलो आणि जितू स्वतः लाकडं आणतोय. त्यानंतर आग वगैरे पेटवली. वीस ते पंचवीस मिनटात आमची पोपटी रेडी झाली. आणि त्यानंतर डोकं लागतं की ती रेडी झाली की नाही बघण्यासाठी, ते सुद्धा बघितलं. आणि त्यानंतर प्रॉपर पोपटी झालेली ती काढली एका मोठ्या टपामध्ये. आणि मी स्वतः टेस्टिंगला पहिला बसलो. पोरं बोलताना तू हावरा जाईस, मग मी काय बोललो, पोपटी आहे बोलल्यावर मी थांबतोय. मग मला बोलताना तू नको येऊ, आम्ही खातो थोडी. मग त्यांनीसुद्धा खाल्ली आणि मला बोलता तू थांब जरा. मग मी ऑर्डरला घेऊन गेलो. ऑर्डर होती पनीर चिल्लीची, ती पटकन रूमला टाकून आलो. आणि मग आमचा मॅनेजर आलते, ते सुद्धा पोपटी खायला बसले. आणि सगळे पोरं बोलतात आता ये, पोपटी जराशी संपत आले, संपत नाही, तुझी बॉडी होईल. मग मी पण बॉडी दाखवायला सुरुवात केली आणि मग भरपूर पोपटी खाल्ली. आणि शेफ बोलताना उरलेली पोपटी मी घरी घेऊन जाते, मला दे. मग काय त्यांना बोललो तुम्ही घेऊन जा, तुम्हाला काय तेवढंच पाहिजे.